सकाळी काही सहा वाजले पालखी निघले.
No.
एकवीरा माते की जय. जय श्रीराम सगळ्यांना. बघा किती लोकांच्या पालख्या निघलेल्या आहेत. मस्त आता काय हालत आहे, वाट लागले ना, वाट लागले आमची चालून चालून पाय बी दुखतायत एकदम जाम. हे बघा तिकडं पालखी आहे एक, एक इकडं माग आहे. आज सगळ्या पालखी आहे आणि वरून आज घाट चढायचा आहे मेन. माझी कमर आणि पाय गेलेत, पण आज लास्टचा दिवस आहे म्हणून बघू त्रास होऊन तर चालू थोडा तरी, थांबून थांबून बट चालू. काल मी ब्लॉगच नाही एंड केला, काल तसाच झोप आलो सीधा आणि झोपून गेलो बाबा. थोडाफार जेवलो असेल, जेवायला पण काल भाकर भाजी होती आणि गुलाबजामुन होते, जेवलो आणि मग झोपून गेलो सीधा. चला सोबत राहा तुम्ही, ब्लॉग शेअर करत राहा, लाईक करत राहा. सगळ्याकडे डीजे डीजे आहे. गाईज बघा कोण आला आपल्यासोबत. काल आला तो संध्याकाळी शिर्डीवाला माणूस. कसं वाटतंय मग? तिसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे, तिसरा. तुझा दुसरा दिवस, आम्ही तिसरा दिवस चालतोय आम्ही कंटिन्यू. माझी वाट लागले.
चालशील अजून, चालशील चालशील बोललो अजून.
हा सर्वेश आता फुल वन साइड चालतोय हा भाई, नडतोय बा. दोन किलो. पण आज तू या वर्षी पहिल्यांदा चाललाय एवढा काय, नाही तर दरवर्षी जमा होतो. या वर्षी चाललाय सर्वेश दादा, फुल चाललाय. आणि बाकीचे धावतायत, ते धावतायत धावतायत. धाव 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 धाव. मागो मागो मागो.
करल्यामध्ये एक देऊल हाय, देवला मंदे माझी एकवीरा माय. पायऱ्या चढून वर मी आयलो, तया बैसली करल्याची माय गो. पायऱ्या चढून वर मी आयलो, तया बैसली करल्याची माय गो. माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो.
साडेसात वाजलेत पब्लिक. कॉफी पण झालेली आहे सगळ्यांची. आता नाश्ता चालू आहे इकडं. वडापाव खायला या. वडापाव खाऊ, पण वडापावची गॅस येते भाई, गॅस. सर्वेश कॉफी कशी आहे सर्वेश? गाढवाचा दूध दिलाय.
माइल का मैं तो बादशाह हूँ मैं.
हे वडापाव आहे का?
मागवले आता.
हो काका, एक वडापाव द्या.
चला चला चला. फॉग बघा किती आहे गाईस पुढे फॉग. आणि आज सॅटर्डे संडे ना, आज नुसतं रायडर आहेत, रायडर्स, बाईक रायडर्स, फुल भारी भारी गाड्या रेमटवत आहेत. गाईस यो बघा, यो बघा, यो बघा, यो बघा, यो बघा, एवढा ऊन नाही, काढ ना जरा, एवढा ऊन नाही.
दादा पडलो ते पोरी बघ.
आ, पो- जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा.
एकवीरा, तुम्ही कितीला निघले?
चालतो आता कधी सहाला चालू केलेला.
आम्ही पण साडेसहालाच केला.
किती वाजता झोपला?
बारा. पीठ झोपलो आज, पाच तास झोपलो.
मी पण मी तर साडे दहा.
रणू नाही झाला का?
बदाम.
नाश्ता चाललाय काय वेफरवर?
सगळ्या पालख्या एकाच जवळ थांबलेत गाईस आता, आणि सगळ्याकडे नाश्ता वेगळा वेगळा असते. तिकडे कांदा पोहे आहेत, मानव सांच्याकडे काय काय माहित, कांदा पोहेच आहेत, कांदा पोहेच आहेत रे. थोडासा खाऊ आपण, चाय पिऊ, चाय भर पण या. किती थांबलेत बघा, दोन दोन तीन स्टॉप आहे तिकडे. मंदिर आहे बजरंगबलीचा, रामाचा. सो तर पब्लिक भर उन्हात निघलोय, साडे दहा वाजलेले आहेत. मानव वगैरे अर्धे जण झोपलेत, आम्ही अर्धे जण निघलोय, कारण की आता घाट चढायचा आहे आणि टाइम लागेल जाम. कमसे कम पाच सहा किलोमीटर आहे, बट तरी घाट असा चढायचा आहे ना, तर कम तीन ते चार तास लागतील. त्याच्यामुळे त्याच्यामुळे लवकर निघलोय, म्हणजे कसं लवकर पोहोचू आणि मग तिकडे गेल्यावर आराम करायला भेटेल. आराम करायचा, मग वापस चार वाजता साडेचार पर्यंतच निघायचा. असं आराम पण नाही करून दिलाय, कंटिन्युअस चालतोय सकाळी सहा वाजल्यापासून. बघू आता कसा काय. आणि ऊन बेकार आहे. एवढी जण निघलेत, आपली ढोकाली गँग अर्धी निघलेली आहे, अर्धी येते मागणं. तर चला सोबत राहा. ए गाडी बघ कुठे गेला तो, मागं गेला.
ए, सर्वेश! होय! घेऊ का, घेऊ का?
ए भावना,
अरे दोन जोडी घेऊन ठेव. बोल बोल, बाय वन गेट वन आहे, बोल बाय वन गेट वन.
कमानीमध्ये एंट्री घेतलेली आहे आणि ऊन वाढत चाललंय हल्लू हल्लू.
आणि आमची घाटात सापशिडी होणार आहे. <laughs>
लुडो.
लुडो आणि मयूर सनगरे बेडूकुड्या मारत जाणार आहे.
तो तो गेलाय, पार गेलाय मयूर दादा.
अंकल ये क्या? नारियल. अंकल नारियल किधर मिलेगा?
नारळ आहे क्या?
नारियल उधर नीचे है, मेडिकल में नारियल मिलता है.
नारळ काय दाखवतोय माहितीये का? डोक्यावरचा एकच आहे. गायस आम्ही किती आलो माहितीये का? म्हणजे पार म्हणजे पार, एकदम पार. जिकडे मी दाखवलं ना तिकडे स्टार्ट झालाय. जी एंट्री दाखवली ना कमानीची, तिथपर्यंत तिथं इथपर्यंत आलो. संपला आता, इकडनं घाट चालू होईल. एका दुकानात नारळ नाही, नारळ सगळ्या दुकानात विचारतोय आम्ही, मेडिकल विचारतोय, सगळे सगळे, एकाकडे पण नारळ नाही.
बेंच मार लागला.
जय मल्हार. हॅलो हॅलो. आणि आता कधीपर्यंत आपण पोहोचतोय ते बघू. मला तर वाटते साडेबारा पावणे एक पर्यंत पोहोचलो पाहिजे. एक पर्यंत जास्तीत जास्त कंटिन्युअस चाललो तर टाइमपास नाही केला पाहिजे. आणि ऊन जाम आहे. बघू आता एकविरा माते की जय. सगळ्या पालख्या निघल्यात, सगळ्या पालख्या भेटतील आपल्याला रोडला. बघा गाईस कसं दमलेलं आहे,
भाई
कसा दमतोय रेशी. याला चालायचा तसा नाही. चाला ना भाई, नडा ना कोणी, नडता का?
मॅच केल्याचे मला मॅच.
जा मॅच कर, एक काम कर.
आम्ही पण मॅच खेळू, मॅच खेळायला आम्ही जाऊ. तुमचा काय विरोध आहे?
जय.
पायऱ्या चढून वर मी आयलो या बैसली करल्याची माय गो, पायऱ्या चढून वर मी आयलो, दया बैसली करल्याची माय गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो.
गाईज बघा कशी सगळी बसलेली आहेत. याला ओळखत असाल तुम्ही, ब्लॉग बघते ना तो पण, जो दादा पण आपले ब्लॉग बघते.
मग बघतो ना रे.
आणि यो आपला फेमस आहे दादा, इकडे जरा बसलाय, तो फोडला त्याच्या पायाला विचारायला.
ये दादा पण.
आणि आपल्याला नशीब चार्जिंग म्हणजे शून्य होती, फोन स्विच ऑफ होता. आपल्याला चार्जिंग पिऊ मामाने दिली गाडीमधनं यू एस बी काढून. इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे ना, सगळी झोपलेत बघा कसे. इथं पत्ते चालू आहेत. तर चला आराम करतो आम्ही आता, भेटू थोड्या वेळात. चालायला जाऊ तेव्हा. लावलं मी चार्जिंग पॉवर बँकला.
ए भाई I one लाव.
परफेक्ट. फक्त गमछा नव्हता पाहिजे. गमछा छपरी अंपायर, गावाकडचा अंपायर. आवाज
तर मला पालखी घ्यायचे,
पालखी घ्यायची आहे मयूर आता.
पालखी घ्यायचे.
वाजलेत किती माहिती आहे का? तीन. भर उन्हात एक एक पालखी गेली पण.
जाम ऊन लागतं.
हे बघा, तीन वाजलेत, एक पालखी गेली, दोन पालख्या बाकी आहेत. आम्ही पण आता निघतोय. Jay Patil अंपायर के साथ बने रहिए. आता नॉनस्टॉप आहे.
माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो.
एक दोन तीन चार. ए चैताचे पुनवता सनयो आला, भक्त निघाले कारले डोंगराला.
माझी आई माऊलीचा उदो उदो
उदो उदो बोला एक वीरेचा उदो उदो. पहिला स्टॉप घेतला आम्ही साडेतीनच्या नंतर. साडेतीन पहिला स्टॉप झाला आपला चहाचा स्पॉट. पालखी ठेवलेली आहे आणि बसलोय. आता दहा पंधरा मिनिटं किंवा अर्धा तास तरी हलणार नाही.
गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ.
बघितली मित्रा.
ऑनली.
ही बघ, ही बघ, ही बघ.
देवस्थान ट्रस्टच्या वतीने हार्दिक स्वागत. प्रत्येक टेबलवर जमा करायचं.
घे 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 पुढे घे.